63चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अमित पाटील फौजी अंत्री बुद्रुक शिवा ड्रायव्हर यादववाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला समोर उभं आलेले बॅरिगेटच्या आत आलेले चला बाहेर या.
आप्पा चहावाले पाठवू का तिकडं? चहा घ्यायचे का नाही? चांगला आहे, गोळाचा आणलाय, म्हणजे मी नाही घेतला अजून पण सांगतोय. हा बघा तिथं मागच आहे. हा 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 कॅमेरामनला द्या दोन चहा. व्हॉट्सअपवर पाठवू का आता?